या पठाडीच्या शेंगा मी बाजारातून आणलेल्या आहेत, खूप छान आहेत, कोवळ्या कोवळ्या. तर आज पठाडीची भाजी आपण करू. ह्याला अभयीची शेंग पण म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर कशी करायची पठाडीची भाजी किंवा अभयीची भाजी ते पाहू. हे वरचे काढून घ्यायचे, पुढचे मागचे. तुकडे छोटे छोटे करून घ्यायचे. अशी सर्व भाजी काढून घ्यायची, तुकडे करून घ्यायचे. कांदा एक चिरून घ्यायचा. कोथिंबीर थोडी चिरून घ्यायची. पठाडीच्या शेंगा चिरलेल्या आहेत धुवून, आता उकडत घालते. एक दहा पंधरा मिनटासाठी उकडून घ्यायच्या चांगल्या.
एक चमचाभर तेल घातलेलं आहे. या भाजीसाठी कांदा एक चिरून घेतला आहे, अर्धी वाटी कांदा, अर्धी वाटी टोमॅटो, शेंगदाणा कूट दोन चमचे, कोथिंबीर दोन चमचे होईल एवढी. ही भाजी उकडून घेतलेली आहे एक पंधरा मिनटं. आता तेल घातलं आहे एक चमचा कढईत, ते तापलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरे अर्धा चमचा, मोहरी अर्धा चमचा घालायचा आहे, कांदा घालायचा आहे, टोमॅटो घालून घ्यायचा, भाजून घ्यायचा चांगला. हळद अर्धा चमचा घालायचा आहे, धनेपूड, जिरेपूड अर्धा अर्धा चमचा घालायचा आहे. परत मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा लसूण मसाला आपल्या आवडीनुसार घालायचा आहे. मी इथं छोटे तीन चमचे घातले. परत परतून घ्यायचं आहे. भाजी घालायची, पठाडीची अभयीची भाजी पण म्हणतात त्याला. तुमच्या इथे काय म्हणतात मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे सर्व घातल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, आपण आपल्या गरजेनुसार घालू शकतो. मीठ अर्धा चमचा घालायचा, थोडंसं हलवून झाकून ठेवायचं एक पंधरा मिनटासाठी. झाकण काढायचं आहे. शेंगदाण्याचा कूट थोडा घालायचा, कोथिंबीर घालायची. परत पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. आपली भाजी खूप छान शिजलेली आहे, मस्त झालेली आहे. आता ही सर्व करण्यासाठी घ्यायची आहे. आपली पठाडी किंवा अभयीची भाजी तयार झालेली आहे, खूप छान झालेली आहे. ही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.